राजापूर इथले प्रजिमा 123 व इजिमा 48 या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. यामुळं आज ग्रामस्थांनी श्री बसवेश्वर चौक इथं एकत्र आले. बांधकाम विभाग तसेच लोकप्रतिनिधी यांनी दुर्लक्ष केल्यानं घोषणाबाजी करत गाव बंद पुकारला. यावेळी रस्ता आमचा हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, प्रशासनाचा जाहीर निषेध असो, रस्ता काँक्रिटीकरण झालाच पाहिजे अशा घोषणा दिल्या. आज गाव बंदमुळे गावातील हॉटेल, किराणा स्टोअर्स, पानटपऱ्यासह अन्य व्यावसायिक आपले व्यवसाय बंद ठेवले होते. बंद पुकारल्यानं नेहमी वर्दळ असणारे रस्ते चौकात शुकशुकाट पाहायला मिळाला. यावेळी मोहन ढवळे यांनी गेल्या 25 वर्षापासून या रस्त्याचं काम रखडलंय, तसेच या रस्त्यावरती एक डंपर मुरुमही टाकण्यात आलेला नाही. या रस्त्यावरून श्री क्षेत्र कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी हजारो भाविक ये जा करत असतात. सध्या हा रस्ता काँक्रिटीकरण होण्याची गरज आहे. संजय पाटील यांनी आम्ही कर्नाटकात जाण्यास तयार आहोत, कारण गावचा मुख्य रस्ता खड्डेमय झालाय, त्यामुळे गावाला कोण वाली आहे का नाही असा सवाल उपस्थित केला जातोय.
रस्ता हे पूर्णपणे खराब झालेला आहे आणि ते कधी आमदार खासदार आणि सगळी लोक काही 25 वर्ष काही ह्याच्याकडे दाद नाही आणि हे नाही, त्याच्यासाठी आमचा रस्ता व्हावा एवढं आमचं मान्य आहे. नाही तर आम्हाला कर्नाटकात जायचं सुविधा आम्हाला सोय आहे, तो आम्ही पाण्या जातो आम्ही एवढं.
तारखेला येत्या 15 तारखेला इचलकरंजी या शहरामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचं त्या ठिकाणी काही कार्यक्रमानिमित्त त्यांचं आगमन होणार आहे. त्या ठिकाणी आम्ही समस्त गावकऱ्याच्या वतीने आम्ही या रस्त्याच्या दुरवस्थेच्या विषयी त्यांना आम्ही निवेदन देऊन त्यांना या रस्त्याबद्दल आम्ही त्यांना जाब विचारणार आहोत आणि यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ एकजुटीने एकवटून त्यांना निवेदन देणार आहोत.
सर्वप्रथम आमच्या गावचे सर्व राजकीय नेते एकत्र आज गेल्या 25 वर्षापासून आम्ही बघतोय, कधीही एकत्र झालेले नव्हते. हे आमचं राजापूर गाव भिकारी गाव नाही आहे, हे लक्षात शासनानं ठेवावं. आणि वरची जे अधिकारी आणि जे पण काही नेते मंडळी आहेत, जे आमदार खासदार आहेत, फक्त आमचं गाव तुमच्या दारूसाठी किंवा तुमच्या भरंगसाठी इथं जन्मलेलं नाही आहे. आमचं गाव राजापूर. राजापूर म्हणजे काय? राजा. आणि पूर म्हणजे काय? महापूर येतोय तसं पूर आहे. पूर म्हणजे पुरून उठण्यासारखं आमचं गाव आहे, हे लक्षात तुम्ही ठेवावं. आणि आमचा रस्ता आजपर्यंत 25 वर्ष झाले गेली, आमदार खासदार येतात जातात येतात जातात, त्यासाठी आम्ही आता ढवळून निघालेला आहे आमचा गाव संपूर्णप्रमाणे. आज कुठल्याही परिस्थितीत रस्ता झाल्याशिवाय कुणालाही इकडं आम्ही फिरकू देणार नाही. प्रत्येक इलेक्शनला, येत्या प्रत्येक इलेक्शनला आम्ही बहिष्कार टाकणार आहोत. आणि परत तुमच्या हातानं नाही झालं तर आम्ही इथं जवळच कर्नाटक भाग आहे, आम्ही सीमेवरती आहोत, कर्नाटकात जायला आम्हासनी कोणीही अडवू शकत.
रस्ता रोको आणि रस्त्यासाठी जे आपले राजापूर गावचे सगळे नेते मंडळी, सर्वपक्षीय मंडळी एकत्र येऊन जे आंदोलन करत आहोत, त्याची आंदोलनाची दक्षता लवकरात लवकर शासनानं घ्यावी, अन्यथा आम्हाला कर्नाटकात प्रवेश करायला परमिशन द्यावं. कारण गेल्या 60 वर्षात काही मोजकेच, मला वाटतं माझ्या समजुतीप्रमाणे सरोजनीताई जे खंजिरे यांनी केलेले रस्ता, त्याच्यावर कुणी एक खडे मुरम टाकलेलं नाही किंवा कुठल्याही पद्धतीचं डागडुजी केलेले नाही. शासनाला विनंती आहे, ह्या आमच्या लोकांचं मागणीचं गांभीर्यपणानं विचार करून लवकरात लवकर या रस्त्याला मान्यता मिळावी आणि रस्ता होऊन मिळावा.
यावेळी दानू पाटील, चंद्रकांत गडगे, धुळप्पा दिवटे, मोहन ढवळे, संजय पाटील, अविनाश मिस्त्री, आमगोंडा पाटील, विठ्ठल ढवळे, सूरज कांबळे, रमजान खोंदू, नवाज खोंदू, अयुब मुजावर, बाबासो कोरे, सातगुंडा पाटील, नासिर मकानदारसह ग्रामस्थांनी आंदोलनात सहभाग नोंदवला.